सन्माननीय अरविंदजी केजरीवाल यांची आज जामिनावर जी सुटका झाली त्याबद्दल आम्ही त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. ज्या पद्धतीनं ऐकीव माहितीवर सन्माननीय अनिल देशमुख साहेबांवर कारवाई झाली होती, तशीच ऐकीव माहितीवर कारवाई केजरीवाल साहेबांवर केली. परंतु एवढं सगळं होऊनही तिहारमध्येही आंदोलन करत इथे डायबिटीसचा डॉक्टर आहे का, डायबिटीसच्या डॉक्टरची इथे गरज आहे असं म्हणत ज्यांनी आंदोलन उभं केलं ते केजरीवालजी आज बाहेर येत आहेत. नुसते बाहेर येत नाहीयेत तर माननीय न्यायालयाने त्यांना प्रचार करायची परवानगी दिलेली आहे. आता मोदीजी अजूनच बिथरतील खात्री आहे. राजे हो, आजची एक दुसरी महत्वाची घटना होती. येता येता सहज बातम्या बघितल्या. सन्मान्य वायकर साहेबांनी एका वाहिनीला मुलाखत देताना म्हटलं की माझ्यावर प्रचंड दबाव होता, मला खूप दबाव होता. एकतर मी जेलमध्ये गेलो असतो, नाही तर मला अटक झाली असती. हे फार बोलकं विधान आहे की महायुती काय पद्धतीने माणसं चोरते, माणसं टिपते. कारण अशाच पद्धतीचं काहीसं विधान आधी अर्जुन खोतकर साहेबांनी केलं होतं. अशाच पद्धतीचं काहीसं विधान की आता मला शांत झोप लागते, ईडी बिडी काही येत नाही, असं इंदापूरच्या हर्षवर्धन पाटलांनी विधान केलं होतं. याचाच अर्थ केंद्रीय यंत्रणा काय पद्धतीने स्वायत्त संस्थांचा गैरवापर केला जातो, भाजपा कशा पद्धतीने स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर करते, हे चित्र स्पष्ट करण्यासाठी पुन्हा एकदा वायकर साहेबांचं स्टेटमेंट फार महत्त्वाचं ठरतं. वायकर साहेबांनी असंही म्हटलं की मातोश्रीवर मी इतकी वर्ष निष्ठा वाहिलेली आहे, त्यामुळे माझी इच्छा नव्हती इकडे यायची. मलाच माहिती की माझ्या मनावर किती मोठं ओझं ठेवून मी प्रवेश केला. याचा अर्थच असा आहे की आत्ता त्यांना दिलेली उमेदवारी ही त्यांना अजिबात नको आहे, त्यांना लढायची इच्छा नाही आहे. आणि हा एका अर्थाने सिग्नल आहे की मशाल घेऊन उभा असलेला आमचा उमेदवार, याला तुम्ही मतदान करा, हे वायकर साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे. आता जरा अजून पुढे जाऊया. खरं म्हणजे इतक्या काही घडामोडी घडत आहेत, इतकं काही काही होत आहे, बऱ्याच जणांना वाटत असेल ताई जरा नरूभाऊवर बोला की, तर बोलूया, एवढं काही नाही, बोलूया. पण मी मागे एकदा मुक्त संवादमध्ये पण मी काही मुद्द्यांवरती बोलले होते बरं का. आणि आपण तेव्हाही सांगितलं होतं आपल्याला काही झगूर मंगूर लोकांवर बोलण्यात फार इंटरेस्ट नसतो, त्यामुळे त्याच्यावरही काहीतरी मांडूया. पण हे सगळं चालू असताना इथे काहीतरी चिठ्ठी अजून एक आहे, चिठ्ठीवर काहीतरी लिहिलंय म्हात्रेवर कोण, म्हणजे मला माहीत नाही या कोण म्हात्रे, या त्याच बाई आहेत का त्या काही ते दांडा वगैरे असं काहीतरी दांडे म्हणजे ह्या त्याच आहेत ना, ते काहीतरी आशीर्वाद यात्रा आणि ते रॅलीमध्ये काहीतरी व्हिडिओ व्हायरल झाला होता. हो, बहुतेक ते प्रकाश सुर्वे होते बहुतेक, मला ते माहीत नाही. असं असं जाऊ दे, आपण नको नको याच्यावर नको बोलायला, आपली पातळी आपण नको घसरू, या जाऊ दे, मरू दे, नाही बोलायचं त्याच्यावर, आपल्याला आपली पातळी नाही घसरवायची, आहे की नाही? त्यांना त्यांची पातळी राहू दे. पण हे सगळं एक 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 घटना घडत असताना मोदीजी 3 टप्प्यातली मतदानं झाली बघा, 3 टप्पे झालेत आतापर्यंत. 3 टप्प्याच्या मतदानानंतर मोठमोठे विश्लेषक सांगताहेत की महाराष्ट्रात प्रचंड मोठी मोदी विरोधातली लाट आहे आणि त्यामुळे मोदी आणि एकूण भाजपा बिथरलेली आहे. आता बिथरलेले लोक वेगवेगळ्या प्रकारची विधानं करत आहेत. बिथरलेल्या लोकांनी वेगवेगळे स्टेटमेंट करायला सुरुवात केली आहे. म्हणजे जे मोदीजी आधी सांगत होते असली नकली कोण आहे, ते म्हणत होते की आम्ही असली शिवसेनेसोबत आहोत. मग असली शिवसेना म्हटलं की इकडे शिंदे साहेब फुरफुरल्यासारखे करत होते. शिंदे साहेबांना वाटलं अरे आपणच असली आहोत. शिंदे साहेबांना स्वतःला कधीच का बरं प्रश्न पडला नसेल की जेव्हा कधी शिवसेनेसोबत जागा वाटपाची चर्चा होत होती तेव्हा तेव्हा जेव्हा कधी जागा वाटपाची चर्चा झाली तेव्हा तेव्हा म्हणजे ज्या काळात अडवाणीजी आणि वाजपेयीजी होते, मुंडे साहेब आणि गडकरी साहेब प्रतिनिधित्व करायचे, तेव्हाही जागा वाटपाच्या चर्चेच्यासाठी ही सगळी मंडळी मातोश्रीचे उंबरे झिजवायची. वंदनीय बाळासाहेबांच्या नंतर पक्षाची धुरा सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी सांभाळली आणि आत्ता मोदी असतील, शहा असतील, फडणवीस असतील किंवा बाकीचे झंगूर मंगूर असतील, हे सगळे पुन्हा एकदा मातोश्रीचे उंबरठे झिजवत होते. 2019ला झिजवले, आपण सगळ्यांनी बघितलं. आता जर मोदींचं असं म्हणणं असेल की नाही म्हणे आम्ही असली शिवसेनेच्या सोबत आहोत आणि फुरफुरले तिकडे शिंदे साहेब, जर शिंदे साहेब असली शिवसेना प्रमुख असतील तर मग जागा वाटपाची चर्चा करायला या सगळ्या लोकांनी टेंभी नाक्यावर जायला पाहिजे होतं की नाही? नाही गेले ते टेंभी नाक्यावर. त्याच्यातलं कुणीच टेंभी नाक्यावर गेलं नाही. उलट टेंभी नाक्याच्या माणसाला तिकडं मुजरे करायला दिल्लीला बोलावून घेतलं. आणि शिंदे साहेबांचं आपल्याला म्हणजे वाईट वाटतं ना, आपला भाऊ आहे ना, असं कसं वाईट वाटतं आपल्याला आपल्या भावाबद्दल, आपल्या भाच्याची कुणी दुरावस्था केली आपल्याला वाईट वाटतं की किती वाईट परिस्थिती, कसला शिवसेना प्रमुख म्हणावा अशा माणसाला की स्वतःच्या पोराचं तिकीट जाहीर करता येत नाही, स्वतःच्या पोराचं. म्हणजे श्रीकांत शिंदेची उमेदवारी ही फडणवीसांना जाहीर करावी लागली, इथपर्यंत दुरावस्था येऊन पोहोचली, तरीही आपलं काही म्हणणं नाही बाबा, असं मरू दे, काय त्यांचं व्हायचं ते होऊ दे. बरं, आता इथे कोणीतरी म्हणत होतं काहीतरी की प्रताप सरनाईक की नरेश म्हस्के, पण मला खात्रीनं माहिती आहे की ही उमेदवारी म्हस्केंनाच मिळणार होती, कारण 15 का 15 दिवसांपूर्वी मी ठाण्यामध्ये आले होते, काहीतरी मला वाटतं तो हेलिकॉप्टर शॉट वगैरे काहीतरी कार्यक्रम होता.
हा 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 शो होता, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल. मी आणि नरुभाऊ बोलतच बसलेलो होतो आणि ते नरुभाऊ सांगत होते आपल्याला, भाऊ आहे हो, जाऊ दे काही काय असेल हो, की काय बोलले ते, तर नरेश म्हस्के असं सांगत होते की प्रताप सरनाईक कोण म्हणले माझ्या पुढे चिल्लर माणूस आहे म्हणले. प्रताप सरनाईक चिल्लर माणूस आहे माझ्या पुढे, अहो मी आणलं म्हणले प्रताप सरनाईकाला. अहो म्हटलं पण त्यांना उमेदवारी मिळणार आहे ना. हा काहीतरी बोलता म्हणले, मलाच उमेदवारी मिळणार आहे, तुम्हाला लिहून घ्या म्हणले, मलाच उमेदवारी मिळणार आहे. त्यामुळे 15 दिवस आधीच आपल्याला कळलं होतं की उमेदवारी त्यांना. अर्थात त्यांनी अजून फार फार काही काही सांगितलेलं होतं, पण असो असो असो, आपल्याला त्याही खोलात जायचं नाही. तर अशा पद्धतीने प्रताप सरनाईकांना चिल्लर म्हणणारे नरेश म्हस्के, आता हे प्रताप सरनाईकांच्या समर्थकांनी बाबा विचार करावा की काय काय चाललंय आणि काय काय नाही, आम्हाला फार त्याच्यात जायचं नाही. बरं, त्याच्याही पुढे जाऊन ये तेच मस्के ते गोल्डन गँग काहीतरी चालायचं इकडे. त्या गोल्डन गँगचे प्रतिनिधी, गोल्डन गँगचा प्रमुख, काय भानगडी काय नाही. आता हे गोल्डन गँग मला आठवलं नसतं बरं का, मला आठवायचं एक कारण आहे. आत्ता जस्ट काही वेळापूर्वी माध्यमे कंटिन्युअसली फोन करत होती की घाटकोपरमध्ये भाजपाच्या काही पिशव्या, भाजपाचा शिक्का असणाऱ्या पिशव्या होत्या आणि त्यात सोन्याची बिस्किटं सापडली.